अरे, आहे का?
कोण रे?
शांती.
ओ, कोण रे बाई एवढं?
दाजी आहे, दाजी.
दाजी काय?
दार तर खोल आधी.
काय आहे एवढं रात्रीचं? एवढं रात्रीचं या.
काय? या, एवढी झोप लागली ती तुला?
अहो, काय दिवसभर काम करून थकून जाते मी.
<laughs> काय का दिवस काय काय तुला काय बारा पोरायचं काम आहे?
बसा.
हे पाचची उठत लावणी होती का काय अशी काय हे?
दाजी, हळू बोला, आजूबाजूचे लोक ऐकतात, रात्रीची वेळ आहे.
हा, बोलू दे दार लावल्या कोणा केलं काय रे? हे कोणाचे काम करीत रे एवढी?
हा, ते आमच्या बिल्डिंग मध्ये सगळं ऐक.
काय नाही लोकांचे डबे नाही, स्वतःच खायचं ना हागायचं आणि मुतायचं एवढं याचे तर काय तुम्हाला रे?
घरातले लो दाजी. काय म्हणता, बोला, काय काम होतं?
अरे हा, अरे मुंबईवरून आलो.
हा.
आईला इथून म्हणलं आता त्याच्या आईला एवढा लांब 10-15 किलोमीटर घरी मा जाऊ म्हणलो आपल्या मेवणीच्या इकडे बसावं, तिकडे झोपावं थोडं, सकाळ पोहतो.
हा. झोपा ना मग, कोण नाही म्हणतं तुम्हाला.
हा मग आता मग तुम्ही काय आता मग मेवणी म्हणजे आता ती अर्धी बायकोच राहते ना रे. हे लोक म्हणते ना बायको पेक्षा नाही नाही बायकोपेक्षा मेवणी बरी, तसा प्रकारे अर्धी बायकोची मग आता असं.
लय झोप येते. साले आधी हा. दाजी, ऐका ना दाजी, तुम्ही आता लय बोलताय, सकाळी बोलू ना, झोपा तुम्ही.
हा. सकाळी सकाळी बोलवलं एवढा येळ आहे का मला?
हा ना. माझ्या नवरा ना नाईटला जायला, डबा बिबा करून दिला, मला गार झोप लागली होती. हा, नाईटला जायला ते सकाळी येतील आता, 12 वाजता येतील सकाळी.
कुठं जाय नाईटला जाईल? काय बोल राहील खरंच का? बर बर नाही.
ओ दाजी, ते खालच्या बेडवर झोपा.
हम्म. काय झोप मला लागली.
दाजी,
अरे लय मजा केली येड्यावानी. मुंबईला गेलो होतो मुंबईला.
चष्मा बिष्मा, चष्मा बिष्मा लावून पबला गेले होते काय?
चष्मा टोपीन काय सांगावं तुला. हा पब काय ते
बहिणीला सांग दाजी लय पब बी पिंडत आहे बा.
नाही, डान्स बारला गेलो होतो. पब फिब नाही मला उमजत.
डान्स बारला.
बाया नाचा ते तिकडे गेलो होतो. मला जोडीदार नेलो होतो, माग काय की पैसे होते त्यांनीच खर्च केला सगळा, मस्त बाई एन्जॉय केला.
तुम्हाला लाज वाटू द्या ना, एवढे आता वय झालं ना तरी डान्स बारला जाते तुम्ही. बाई
तू लागली उरकायला, घे पडून गपची पाटे.
नाही झोपू, मला लय झोप आली, लाईट बंद करा ती हा थोड्या वेळाने.
हा करतो थोड्या वेळाने लाईट.
तुम्हाला झोप येईल ना तेव्हा लाईट बंद करा.
पड पड पड, घे पडून घे.
आई गं. हम्म. दाजी, लाईट बंद कराव.
गो बाबू, I I I I I बाबा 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 बाबा, काय फिगर येड्या मा मेवणीचे. ओ बाप रे, आईला पाय काय हे यो बाबो, आईला अशी वळवळ व्हायला लागली रे मला. मर त्याच्या आई बराबर. आता मी आज कामच करतो, लाईट बंद नाही करायची, मरू द्या. जातो तिला तर तिला काय झोपा ते पाहता येईल सकाळ सकाळी.
जाऊ दे. ती काय एकदम झोपाते. रात्र झाली, निम्मा रात्र झाली, तिला काय होऊन जायचंय?
नाही गं. ऐक. अय्यो. दाजी.
अ,
ओ दाजी.
काय रे?
इथं काय करतात तुम्ही?
अरे रात्री काय सांगू तुला.
दाजी, तुम्ही काय केलं का माझ्यासोबत रात्री?
नाही, मग आता काय माणूस आता असं राहील का सांग बरं.
अहो दाजी, तुम्हाला लाज वाटू द्या ना.
काय लाज?
मी झोपेची गोळी गेली होती, गार झोपलो तुम्ही माझ्यासोबत.
मग आता ती आहे तो.
उठा उठा लवकर, तुम्ही जा, माझा नवरा येईल बरं का.
अरे पण तो हला हे पाहिलं मग.
नको नको, तुम्ही उठा दाजी, माझी झोप उडाली.
अहो तुला सांगतो ना, जीवाचं रानच होऊन गेलं मावाल्या.
दाजी, 7 वाजले, तुम्ही जा आता.
जाऊ.
जा लवकर दाजी, माझा नवरा येईल.
चष्मा जातो ना मागे घेऊन बाबा.
जा लवकर.
तो काही बोंबलू नको बरं का कुठं. झालं ते झालं, इसरून जाय.
जा. बाई,
हा.
मला रात्री झोपेत काय कळलं नाही, दाजी लगेच घरात घेतलं. दाजी माझा फार हराम खोरे बाई. रात्री त्याला झोपेत काही समजलं नाही, काय करून गेलं काय नाही. बाई, मला लय भीती वाटू राहिली. जाऊ दे, काहीच आता सांगत नाही याला, त्याला घरातलं आवरून घेते.